Hello guys, good morning all my dear students. Today we are going to learn 11 words can change your life. मित्रांनो, असे असे 11 शब्द आहेत, ते इंग्रजीमध्ये असतात आणि ते आपल्याला सहज सहज बोलता बोलता ते इंग्रजीमधले शब्द आपल्याला वाक्यामध्ये घ्यायचे आहेत. असं इम्प्रेशन पडतं ना मित्रांनो, त्या शब्दामध्ये असा पॉवर असतो की पुढच्याला लवकर ते शब्द शोधायला सुद्धा वेळ लागतो. काय म्हणले सर, काय म्हणले? तर बघा, मी तुम्हाला एक सांगतो की डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे एका पक्षाचे कार्यकर्ते आहेत ना, ते काय करत माहिती का? अनालिसिस, अनालिसिस, अनालिसिस असा शब्द वापरतात. तुम्ही एक भाषण पाहा एखाद्या वेळेस त्यांचं, त्या भाषणामध्ये एकदा तरी ते हा शब्द आहे, कोणता? अनालिसिस म्हणजे काय? विश्लेषण. एखाद्या मुद्द्यावरती ते काय म्हणतात, मी त्या मुद्द्यावरती जास्त अनालिसिस करणार नाही. म्हणजे पहा बरं, बरेच मला असे श्रोते असतात ना, श्रोते परेशान होतात. अनालिसिस म्हणजे काय? मग ते शब्दशः अर्थ घेतात की अरे बाबा, अनालिसिस म्हणजे विश्लेषण किंवा त्याची माहिती सांगणार नाही, सखोल माहिती सांगणार नाही. पहा, म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश स्पीकिंग वर्ड मिनिंग म्हणजे पहा, या ठिकाणी आपण हे जे शब्द शिकणार आहोत ना, तर त्याचा आपल्याला अर्थ समजून घ्यायचा आहे. आणि हे शब्द तुम्ही पिक्चर पहा ना, चित्रपट बघता, त्यामध्ये सुद्धा बघा, चित्रपटामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याच ठिकाणी असे शब्द येतात बघायला की त्या ठिकाणी त्या शब्दांचा अर्थ असा डायरेक्ट एखादा साधं हो खेड्यापाड्यातलं माणूस सुद्धा बोलतो इंग्लिश, एखादा शब्द सहज बोलतोय, sir sir sir, hello hello. तर सर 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 म्हणजे काय? हा शब्द कोणता? इंग्लिश आहे, पण ते साहेब साहेब असं म्हणते का? नाही, सर. आता सर मला हे द्या, म्हणजे पहा तो शब्द इंग्रजीमध्ये बोलतोय. आणि हे असे शब्द जर तुम्ही आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये असे वापरले शब्द, तर तुमचं इम्प्रेशन पडू शकतंय. म्हणून आपल्याला हे शब्द वापरायचे आहेत. पहा, I wish. आता पहा, I wish म्हणजे माझी इच्छा आहे. पहा, I wish, पहा माझी एखादी आपण इच्छा आहे ना, एखादं वाक्य बोलतो ना, I wish मला कार घ्यायची आहे. I wish माझी इच्छा आहे की मला कार घ्यायची. I wish मला कार घ्यायची, एवढं बोलला ना, अरे यार तू इंग्रजीमध्ये बोलतोस, how it is possible? It is possible. Practice, practice makes man perfect. And then all these words you note down on your notebooks and practice. आणि मित्रांनो, शब्द पाठ करा बरं. हे शब्द तुम्ही पाठ केले ना तर 100% तुमचा फायदा होणारच आहे. तर पुढचं, I know, मला माहित आहे. I know, मला माहित आहे सर. I know this, काय माहिती होतं? एखादा समजा प्रश्न उत्तर नाही ना, तर म्हणजे सर मला I know this, म्हणजे I know म्हणायचं आणि पुढे I know sir, मला त्या प्रश्नाचं उत्तर माहित आहे. म्हणजे पहा, एखाद्या वेळेस आपण I know जरी म्हणलं ना, तर त्या ठिकाणी आपलं जे शब्दाचं हे वजन आहे ना, ते वजन असं वाढतं. म्हणून आपण इंग्रजी शब्द बरोबर मराठी शब्द वाक्य बोलतो ना, त्यामध्ये एखादा शब्द असा घुसळा म्हणतात, एखादा शब्द घालायचा मुद्दाम, म्हणजे काय होते, त्या शब्दाची अशी हे वाढते, हे वजन वाढते. पुढे पहा, नंतर ऍक्च्युअली. आता प्रत्यक्षात, प्रत्यक्षात मला त्याला भेटायचं नव्हतं. पहा, प्रत्यक्षात म्हणजे प्रत्यक्षात एखादी गोष्ट, ऍक्च्युअली मला ती गोष्ट करायची नव्हती. म्हणजे काय? ऍक्च्युअली मला ती गोष्ट करायची नव्हती. पहा बरं, काय बोललो मी? ऍक्च्युअली आणि नंतर मला ती गोष्ट करायची नव्हती. म्हणजे काय? ती प्रत्यक्षात मला गोष्ट करायची नव्हती. म्हणजे ऍक्च्युअली हा जो शब्द आहे ना, तर त्या वाक्यामध्ये एकदम असं स्थान निर्माण करतो. पुढे पहा, मे बी असू शकते ना. पहा, मे बी म्हणजे काय? असू शकते. एखादा मे बी एखादा मुलगा एकदम हुशार असू शकतो. मे बी म्हणजे काय? असू शकते. आता पुढे पहा, परहॅप्स. परहॅप्स म्हणजे काय? कदाचित. कदाचित त्याने अभ्यास केला नसेल किंवा कदाचित एखादी गोष्ट केली नसेल. म्हणजे परहॅप्स, परहॅप्स त्याने एखादी गोष्ट केली नसेल किंवा परहॅप्स त्याने एखाद्या वेळेस चुकून चोरी केली असेल कदाचित. म्हणजे आपण त्या ठिकाणी परहॅप्स वापरू शकतो. आता सच ॲज, सच ॲज असा, such as this is brilliant boy. आपण त्या ठिकाणी एक वाक्य घ्यायचं आणि बोलायचं आहे. आता ॲटलिस्ट, ॲटलिस्ट म्हणजे काय? किमान. ॲटलिस्ट 100 रुपीज म्हणजे पहा, ॲटलिस्ट आपल्या खिशात 100 रुपये तरी रोजचे असावे लागतील. म्हणजे पहा बरं, काय बोललो मी? ॲटलिस्ट म्हणजे किमान, छोटी वस्तू ना, म्हणजे कमीत कमी आपल्या रोजची म्हणजे म्हणायचं ॲटलिस्ट आपल्याकडे नेहमी 100 रुपये असले पाहिजे. ॲटलिस्ट हा शब्द, ॲटलिस्ट हा शब्द पुढे लावायचा. पुढे पहा, here we R, आम्ही इथे. Here we R. Phone आला कोणाचा? हा, हॅलो, हॅलो मम्मी. हा, here we R. कुठे बाळा? कुठं? महाबळेश्वर. हा, here we are Mahabaleshwar. म्हणजे पहा, थोडंच बोलताना ती शब्द आपण वापरला ना, तर त्या शब्दाची आपल्याला प्रॅक्टिस होते आणि आपण त्या ठिकाणी पुढच्या माणसाला समजते की आपण काय बोलत आहोत. आता how about this, हे कसं काय? एखादी वस्तू गेलो ना आपण, अरे बाळा, how what is this? दुकानावर गेलो, how about this? एखादी वस्तू आपण बोलत असताना हे आपल्याला वाक्य सुरुवातीला म्हणजे how about this, हे कसे आहे? आता इनफॅक्ट, इनफॅक्ट म्हणजे खरं तर. इनफॅक्ट मला तर गावाला जायचं नव्हतं. पहा, काय इनफॅक्ट म्हणजे काय? खरं तर. म्हणजे मला त्या ठिकाणी असं एखादी, इनफॅक्ट मला ती गोष्ट करायची नव्हती, म्हणजे खरं तर. म्हणजे असं आपल्याला अगोदर हा इंग्रजी शब्द वापरा, नंतर आपलं मराठीमध्ये वाक्य बोला किंवा हिंदीमध्ये असेल तुम्ही ते वाक्य बोलू शकता. नंतर पहा, तुमच्या वाक्याचा जो आहे ना प्रभाव समोरच्या माणसावरती 100% पडत असतो. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला हे 11 शब्द नेहमी बोलत बोलत वापरायचे आहेत आणि 100% तुमच्या जीवनामध्ये फरक पडणार आहे. म्हणून आपल्याला हे नेहमी वाक्य वापरायचे आहेत. Thank you for watching. धन्यवाद.